मविआचं सरकार गडगडायला नाना पटोले कारणीभूत, नीलम गोऱ्हे यांचा खळबळजनक दावा. आमची महाविकास आघाडीची सत्ता नाना पटोले यांच्यामुळे गेली, आमचं सरकार गडगडायला नाना पटोले कारणीभूत आहेत, असा खळबळजनक दावा विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केला. नंदुरबार येथे पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला होता. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी चारशे कोटीहून अधिक निधीची उधळपट्टी करण्यात आली. लोकांनी सांगितलं, तुमचे दीड हजार नको, आमच्या मुली सुरक्षित हव्या आहेत. महाराष्ट्रातील सरकार असंवैधानिक आहे, असं त्यांनी म्हटलं होतं. यावरून नीलम गोऱ्हे यांनी नाना पटोले यांच्यावर निशाणा साधलाय. नीलम गोऱ्हे म्हणाले की आमची महाविकास आघाडीची सत्ता नाना पटोले यांच्यामुळे गेली, आमचे सरकार गडगडायला नाना पटोले कारणीभूत आहेत. नाना पटोले हे विनोदाचा भाग आहे, त्यांच्या शब्दाला विनोदापलीकडे काही अर्थ नाही, अशी टीका त्यांनी नाना पटोले यांच्यावर केली आहे. महिलांना मिळणाऱ्या योजनेमुळे महिला आनंदित झाल्या आहेत, मात्र नाना पटोले यांना ते बघवत नाही का, असा सवाल नीलम गोऱ्हे यांनी उपस्थित केलेला आहे.
विनोदी बोलण्यात नाना फार हुशार आहेत. त्यांचा त्या विनोदाच्या पलीकडे त्यांच्या शब्दांना काही फार अर्थ आहे असं मला वाटत नाहीये. त्याचं कारण असं आहे की त्यांना या संदर्भात ते बोलतात, ते मुळामध्ये अचानक विधानसभेचं अध्यक्षपद सोडून निघून गेले, त्याच्यामुळे आमचं ते त्यावेळेचं सरकार एकदम सगळं गडगडायला तेच कारणीभूत होते, त्यांच्या सरकार गडगडायला तेच कारणीभूत होते.
Bureau report, S B N Marathi, Nandurbar.